नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान असं साड्यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहेत. ह्या साड्या अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहेत आणि याची क्वालिटीही खूपच प्रीमियम आहे. त्यानंतर सध्याच्या ट्रेंडिंग साड्या या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहेत. तुम्हाला या साड्या ऑर्डर करायच्या असतील तर तुम्ही मला कमेंट्स करू शकता, त्यावर मी तुम्हाला साड्यांचे सर्व डिटेल्स आणि यामध्ये असलेले कलर्सचे पिक तुम्हाला मी सेंड करेल, त्यानुसार तुम्ही साडीही बुक करू शकता. या ठिकाणी तुम्हाला ही साडी दिसतच असेल. सध्याची फेमस ऑफ व्हाईट कलरची ही साडी आहे आणि ही साडी सध्या खूपच ट्रेंडिंग आहे. काठीचे पूर्ण जरी वर्कचे आहेत आणि ही साडी वेअर केल्यानंतर लुकही खूप छान येतं. या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओमध्येही तुम्हाला मी या साडीचा लुक कसा येतो ते दाखवणार आहेत. ही साडीचा पदर आहे आणि बॅक साईड आहे. अशा प्रकारे जर तुम्ही ब्लाऊज स्टिच केलं आणि त्यानंतर तुम्ही ही साडी वेअर केली तर तुमचं लुक हे अगदी सगळ्यांपेक्षा वेगळं येणार आहे. आणि सध्या चिकू कलर किंवा ऑफ व्हाईट कलर खूपच ट्रेंडिंग आहे. तुम्हाला जर ही साडी ऑर्डर करायची असेल तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. अगदी सॉफ्ट असा या साडीचा कपडा आहे, कोणीही वेअर करू शकेल इतकी ही साडी सॉफ्ट आहे आणि दिसायला तर तुम्ही बघतच असाल लुक किती छान आलेला आहे. तर तुम्हाला ही साडी आवडली असेल तर कमेंट्स करून नक्कीच तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर आपण दुसरी साडी बघणार आहोत. ही साडी सध्या खूप ट्रेंडिंग आहे. यावरची तुम्हाला बॉर्डर दिसत असेल तर ही बॉर्डरही अगदीच नेहमीच्या साड्यांपेक्षा वेगळी आहे आणि पूर्ण जरी वर्कची ही साडी आहे. सॉफ्ट सिल्क हिचा कपडा येतो आणि या ठिकाणी बघा बॉर्डर किती युनिक दिलेली आहे. दरवेळेसच्या त्याच त्याच बॉर्डरच्या साड्या घालून जर तुम्ही कंटाळले असाल आणि तुम्हाला वेगळं काही हवं असेल तर तुम्ही ही साडी नक्कीच ऑर्डर करा. अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला ही साडी अवेलेबल होणार आहे. साडी ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि कमेंट्समध्ये सांगायचं आहे की मला ही साडी हवी आहे, तर मी तुम्हाला त्यावर नक्कीच रिप्लाय देईल आणि त्यामध्ये असलेले कलर्सही त्याचे फोटो मी तुम्हाला सेंड करेल. या ठिकाणी बघा संक्रांत स्पेशल तुम्ही ब्लॅक कलरही या साडीमध्ये ऑर्डर नक्कीच करू शकता. अगदी वेगळी अशी ही साडी आहे आणि ब्लॅक कलर आहे, तर संक्रांतमध्ये तुम्ही ही साडी नक्कीच घ्या, सगळ्यांपेक्षा उठून दिसाल आणि अगदीच वेगळी अशी ही साडी आहे. यामध्ये हा एक कलर अवेलेबल आहे, आमसुली कलर म्हटलं तरीही चालेल, अगदी डार्क असा आमसुली कलर आहे आणि पूर्ण जरी वर्क असल्याने ही साडी खरंच घातल्यानंतर हिचा लुक हा अगदीच वेगळा येतो आणि बॉर्डरमुळे तर ही अजूनच उठून दिसत आहे. भरपूर असे कलर या साडीमध्ये अवेलेबल आहे. या ठिकाणी मी तुम्हाला पीक टाकलेलाच आहे. या ठिकाणी बघा अगदी लाईट कलरही आहेत आणि डार्क कलरही आहेत. जर तुम्हाला चिकू कलर हवा असेल तर चिकू कलरही यामध्ये अवेलेबल आहेत. या साड्या घातल्यानंतर खरंच खूपच छान असं लुक येतं आणि नेहमीच्या साडीपेक्षा खूपच वेगळी अशी ही साडी आहे. त्यानंतर तुम्ही ही साडी बघत असाल, ब्लॅक कलरची ही साडी आहे आणि यावर सिल्वर जरी वर्क दिलेलं आहे.
गोल्डन जरी वर्क किंवा कॉपर जरी वर्क घालून जर कंटाळले असेल तर सिल्वर जरी वर्कची तुम्ही ही साडी नक्कीच ट्राय करू शकता. यावर तुम्ही कॉपर ज्वेलरी घातली की अजूनच हिचं लुक उठून येतं आणि अगदी आगळं वेगळं असं रूप दिसतं. यामध्ये कलरही भरपूर असे अवेलेबल आहेत. या ठिकाणी बघा, पिंक बॉर्डर आणि पिंकिश असा वरचा कलर आहेत, अगदी बेबी पिंक कलर आहेत आणि जरी वर्कची ही साडी आहेत. येल्लो विथ ग्रीन कॉम्बिनेशनची ही एक साडी आहे. यामध्ये भरपूर असे कलर्स अवेलेबल आहेत. या साडीमध्ये चिकू कलरही आहेत आणि छान अशी कॉन्ट्रास्ट मरून कलरची बॉर्डर दिलेली आहे, त्यावर मोराची बुट्टी दिलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल सध्याचा ट्रेंडिंग पॅरोट ग्रीन कलरही या ठिकाणी आहेत आणि मोरही त्यावर किती उठून दिसत आहे. अगदी वेगळे असे काठ आहे, यावर जरी बुट्टा आहेत. त्यानंतर ही साडी तर खरंच खूपच छान आहे. अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला ही साडी अवेलेबल होणार आहेत. तुम्हाला व्हिडिओ दिसतच असेल, नारायण पेठ साडी म्हटलं तरी ही साडीला मागे टाकेल अशी ही साडी आहे. अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला ही साडी अवेलेबल होणार आहेत. या साडीचा कलरही बघा किती छान आहे आणि त्यावर कॉन्ट्रास्ट काठ दिलेले आहे, जरी बुट्टा आहेत आणि लायनिंगचा नेस्ता पदर आहेत आणि कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज पीस दिलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल ही साडी वेअर केल्यानंतर किती छान असं लुक येत आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर असे कलर्सही अवेलेबल आहे. या ठिकाणी मी थोडेच कलर यामध्ये टाकलेले आहेत. तुम्हाला अजून कलर हवे असतील तर तुम्ही नक्कीच मला मेसेज करू शकता. त्यानंतर बुक करण्यासाठी तुम्ही कमेंट्समध्ये मला मेसेज करून विचारू शकता, त्यावर मी तुम्हाला बुकिंगची प्रोसिजर सगळी समजावून सांगेल. त्यानुसार तुम्ही साडी नक्कीच ऑर्डर करू शकता. या ठिकाणी बघा, हा ऑरेंज कलर आहेत, ऑरेंजही म्हणता येणार नाहीत, मँगो कलर आहेत आणि यावर रेड कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. हा कलर एक घातल्यानंतर खूपच छान दिसतो आणि संक्रांत स्पेशल ब्लॅक कलर हवा असेल आणि अगदी वेगळं कॉन्ट्रास्ट हवं असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच ऑर्डर करा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि अगदी सॉफ्ट कपडा आहेत आणि दिसायलाही हिचं लुक वेअर केल्यानंतर खूपच छान येणार आहेत. अगदी नेहमीचे कॉन्ट्रास्ट घालून जर बोर झाले असाल तर black with blue colour contrast नक्कीच ट्राय करून बघा, अगदी तुम्ही सगळ्यांमध्ये उठून दिसाल. यावर पूर्ण जरीवर्क बुट्टी आहे आणि बॉर्डरही बघा किती छान अशी दिलेली आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असल्याने साडी वेअर केल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसत असते आणि ब्लॅक विथ ब्ल्यू कॉम्बिनेशन ही सहसा दिसत नाही. जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. त्यानंतर हा एक इंग्लिश कलर यामध्ये दिलेला आहे. हा कलरही सध्या खूपच ट्रेंडिंग आहेत.